आनंद नागरी पतसंस्थेचे आम्ही सर्व ठेवीदार एकत्र कशासाठी जमलेले आहोत की आमचे प्रत्येकाचे पैसे या नागरी पतसंस्थेत आम्ही गुंतवले होते, परंतु पतसंस्थेच्या संचालकांनी आम्हाला फसवून त्या पैशांचं काय केलं हे आम्हाला त्याचा पत्ता नाही आणि पोलीस सांगतात ते फरार आहे.
अरे थांबा जरा.
त्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला आज रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांना पोलीस निरीक्षक संदेश केंजळे साहेब यांना राखी बांधून सर्व ठेवीदारांचे, फक्त महिलांचेच नाही तर सर्व ठेवीदारांचे या पतसंस्थे कडून आमच्या सर्वांचं आर्थिक फायदा, आर्थिक आमचं रक्षण व्हावं या दृष्टीने आम्ही सर्वांनी या सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. आणि केंजळे सरांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्ही आम्हाला भेटलेले आहात, परंतु तुमची भाऊबीज आम्ही नक्कीच गोड करू.